माहेरहून मोपेड आणण्याच्या मागणीला विरोध केल्याच्या रागातून पतीनं पस्तीस वर्षीय पत्नीचा चाकून भोसकून खून केल्याची घटना उघडकीस आली आहे. राजकमल भालेराव असं मृत महिलेचं नाव असून ही घटना Kolhapur आतील बुधवार पेठ इथल्या ब्रह्मपुरी इथं घडली. या प्रकरणी पती विशाल भालेरावला लक्ष्मीपुरी पोलिसांनी अटक केली आहे.
Kolhapur आतील बुधवार पेठ इथल्या ब्रह्मपुरी परिसरात पस्तीस वर्षीय राजकमल विशाल भालेराव राहत होत्या. त्यांचा प्रेमविवाह असून त्यांना एक मुलगी आणि एक मुलगा आहे. राजकमल भालेराव एका लॅबमध्ये नोकरी करत होत्या, तर त्यांचा पती विशाल भालेरावला दारूचं व्यसन असून तो झारी काम करत होता. त्यांच्यात वारंवार वाद होत होते. राजकमल भालेराव कामावर जाण्यासाठी मोपेड वापरत होत्या, मात्र विशालनं या मोपेडचा एकदा अपघात केला होता. त्यामुळं राजकमलनं ती मोपेड आपल्या माहेरी शुक्रवार पेठेत ठेवली होती. एकतीस जानेवारी रोजी रात्री दारूच्या नशेत असलेला विशाल घरी चाकूनं कांदा कापत होता. त्यावेळी त्यानं राजकमलला मोपेड कधी आणणार असं विचारलं असता तिनं मोपेड आणणार नसल्याचं सांगितलं. त्यातून त्यांच्यात वाद झाला. त्यावेळी विशालनं रागाच्या भरात राजकमलच्या पोटावर चाकूनं भोकसलं. त्यात गंभीर जखमी झाल्यानं तिला सीपीआरमध्ये दाखल केलं, मात्र तिची प्रकृती खालावल्यानं तिला एका खाजगी रुग्णालयात दाखल केलं. मात्र आज उपचारादरम्यान राजकमलचा मृत्यू झाला. या प्रकरणी लक्ष्मीपुरी पोलिसांनी विशाल भालेरावला अटक केली आहे. विशाल भालेरावनं रागाच्या भरात केलेल्या या कृत्यामुळं त्यांची आठ वर्षाची मुलगी आणि सहा वर्षाचा मुलगा ही दोन्ही मुलं पोरकी झाली आहेत.